बौद्ध विहारात जातीवाचक शिवीगाळ व मारहाण. मान तालुक्यातील भांडवली गावात धक्कादायक प्रकार घडला आहे. गावातील बौद्ध विहारात बसलेल्या गणेश शामराव खरात वयवर्ष एक्केचाळीस यांना गावातीलच विक्रम अतुल सूर्यवंशी यानं जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली. ही घटना सतरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेएक वाजेच्या सुमारास घडली. आरोपी सूर्यवंशी यानं ही सर्व महारांची जागा गावठाणात गेली आहे, जातीचा उल्लेख करत तू गावातून बाहेर निघ असं म्हणत खरात यांना पाय धरून ओढत विहाराबाहेर नेले. यावेळी त्यांच्या पाठीला दुखापत झाली. एवढंच नव्हे तर या जातीचा उल्लेख करून तुम्हाला नदीत फेकून द्यायचं, गावात पाणी देऊ नका, गावात राहायची लायकी नाही अशा शब्दात आरोपींनी शिवीगाळ केली. या प्रकरणी गणेश खरात यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून आरोपी विक्रम अतुल सूर्यवंशी याच्यावर भारतीय न्याय दंडसंहिता कलम एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याची नोंद पोलीस नाईक म्हामने यांनी केली असून तपास उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.